गौरांशने पुरा ताव मारलेला आहे मोमोजवर. बघा घसरलंय माझं आहे तो. आणि हे बघू शकता, कोणी कोणी थोडं थोडं म्हणजे जे दुकानदार आहेत ना असे, त्या लोकांनी दिलेलं आहे भंडाऱ्यासाठी दान. तर हे आणि थोडंसं काय मला वाटतं कॅन वगैरे बाबांनी आणले थंडेचे. सफाई काही संपत नाही. भांडे घासून घेतले, इकडचं साफ केले, इथं भांडे लावायचे, आता इकडचं साफ करते. दिवा पेटवलेला आहे. हे बघा, हे ना बापरे गर्दी आहे ना, तर गेलो असतो मी.
हो मग काय, आज शनिवार आहे ना.
बाहेरून हात जोडू. चला, गौरांश सुद्धा उठलेला आहे आणि आता जाणार आहे तो आधार कार्ड अपडेट करायला. आत्ताच उठलाय, आंघोळ नाही, फक्त हातपाय धुवून त्याला पाठवणार. जाऊ पटापट हातपाय धुवून आणा त्याची. जा.
अरे काल तोंड्या जा, तुझं तोंडाला पाणी मार आणि ये, निघ लवकर, जा लवकर, चल जायचं आपल्याला वाडा.
बापाला काय कदर नाही आहे, बिलकुल पोराची कदर नाही. कदर आहे ती एका गोष्टीची, फक्त त्यांच्या हातात दिसतंय ना आता त्याची, दिसलं का, त्याचीच कदर आहे. धुतला करतोय नाटक, बघ कसा ओरडतोय. <laughs> उठा जा.
आणि आता बसलेले आहे मी ड्रायफ्रूट्स खायला. त्याच्यात मी पहिला बदाम साफ करून घेते. आणि हे बदाम मी त्या घेतलेले ना त्या काकींकडनं, ते एवढे चांगले नाही आहेत, थोडे हेच आहेत. मग मी 2 अंजीर टाकते. अंजीर एवढे असं लागतं, वेगळंच लागतं पाण्यात टाकले की. असे नुसते खाल्ले ना तर छान लागतात, पण जर पाण्यात टाकून खाल्ले ना काय टेस्ट नसते त्या अंजीरला बिलकुल. तर आता हे मी डेलीचं सुरू केलेलं आहे आणि हे pregnancy मध्ये खूप चांगलं असतं आहे, आपल्या केसांसाठी बोला किंवा आपल्या शरीरासाठी, आपल्या बाळासाठी, सगळ्यांसाठी. तर हे मी सुद्धा खाते, गौरांशला सुद्धा देते. तर आता हे खाऊन घेते मी, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे pregnancy मध्ये.
आणि अंजीरसोबत मनुका खाल्ले की जरा बरं वाटतं, तर तसं मी खाऊन घेते पटापट हे.
सफाई काही संपत नाही. भांडे घासून घेतले, इकडचं साफ केले, इथं भांडे लावायचे, आता इकडचं साफ करते.
तर इथंही थोडीशी साफसफाई बाकी होती, म्हणजे ही जी आमची लाकडाची मांडण दिसते त्याच्यातले तांबे वगैरे किंवा ह्या सगळ्या थोड्या थोड्या गोष्टी होत्या, ते सगळं बाकी होतं खालचं. तर मग ते मी साफ करायला घेतलं. तिकडचं साफ केलं आहे, आता इकडचं घेतलं आहे साफ करायला, कारण आई तर मला सारखे बोलतातच की नको करू नको करू, मी करते, पण माझंच मन राहत नाही. त्या एका साईडला दुसरं करत असतात, मग मी हे करते, असं मिळूनच चाललं ना, त्याच्यामुळं मग मला साफसफाई करायला गरजेची.
तर वाजलेत आता 12:30 वाजायला आले. बापरे, इकडं बघा खायचं आंघोळीचा आता पत्ता नाही, आंघोळ नाही. गौरांच्या आधार कार्ड अपडेट वगैरे करायला गेलेले, तेवढं काम केलंय. आता येऊन पेटपूजा चालली. जेवणार नाही तुम्ही? आणि आज ग्रहण आहे, तर 2, 2:15 वाजता चालू होणार आहे. आणि आता मला खूप झोप यायला लागले. आणि आमचे तिकडं त्या साईडला चाललंय सगळी तयारी, उद्या गुढीपाडव्याची भंडारा वगैरे आहे मंदिरामध्ये, तर त्याची सगळं काय बोलतात त्याला, कोणी कोणी काय काय दिलेलं आहे ते हॉलमध्ये ठेवलेलं आहे. वरण भात, चवळीची भाजी, जिलेबी, बुंदी, पापड, लोणचा, असं उद्याचा भंडारा आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की या भंडाऱ्याला. काय हो, तुम्हाला दाखवते मी खाताना. लय भारी तोंड करून खाते, म्याव म्याव करून. तर त्याच्या अगोदर मी आता जेवण घेणार आहे. झालं की डाळ भात आहे वाटतं आज. तर कोण आलं? तर मी आता जेवण घेईन आणि थोड्या वेळानंतर झोपेल. आणि ग्रहण संपल्यावर मग मी आंघोळ वगैरे करणार. बघा जाऊ कोण आहे, वाजवतो कोण, दरवाजा उघडाच आहे. तर आईंची सुद्धा तयारी चालली तिकडं, माझी झाली साफसफाई. साफसफाई तर नकोच वाटतंय, रूमची अजून बाकी आहे, बघूया कधी. जा ना खोला, कोण आले बघा. तर नुसते उद्याची तयारी चालली आमची सगळी.
तर आता वाजले 2 वाजून 5-6 मिनटं झालेले आहेत आणि 2:15 वाजताचं,
तर मी तुला काढून टाकलं मित्रांनो.
2:15 का 2:20चं ग्रहणचं टायमिंग आहे. तर आता चालू होणार म्हणजे थोड्या टायमानंतर. तर त्याच्यात याला सुद्धा मला बघायला लागतंय. तर 6 वाजेपर्यंत बाकी काय करू शकत नाही.
1, 2, 3.
आणि याला बसवलं इथं, दिलं खेळणी आणि त्याला बोलले खेळ, म्हणजे जरा मला सुद्धा बाहेर वगैरे जायला नको, रूममध्येच आपलं बसलं म्हणजे मोकळं.
नाव कसावून
आता बघू हा किती वाजेपर्यंत बसतोय रूममध्ये, काय माहिती. जेवण वगैरे तर झालेलं आहे माझं. काय गौरायचे कसा खेळ चाललाय. जेवण वगैरे तर झालेलं आहे माझं, गौरांशचं पण झालेलं आहे. आणि आता बसले मी जरा ब्लॉग अपलोड केलेला आहे आणि मग भगवद्गीतेचं पुस्तक आणते ते आणि मग वाचन करत बसते. काय बोलतात, वेद चालू झाली की.
2.
तर आता वाजले 4:45, फटाफट वाजायला लागलेत. पटापट 6 सुद्धा वाजतील. 6:15पर्यंतच आहे ग्रहणचा टायमिंग. तर मी रूममध्येच बसले, मस्त झोप काढली एक. झोपू शकतो आणि बसू शकतो, इकडं तिकडं फिरू शकतो, म्हणजे घरात बाहेर नाही जायचं आणि सुरी वगैरे नाही घ्यायची.
नारळ पाणी पिऊ शकतो ना.
तर आता यांनी नारळ पाणी आणलं आहे किती दिवसातून, बापरे किती दिवसातून मी नारळ पाणी पिते आणि हे पिलंच पाहिजे नारळ पाणी. तर आता नारळ पाणी पिते. सकाळी मस्त काय बोलतात बदाम वगैरे खाल्ले. गौरांश तू खाल्ले का प्लेटमधले?
नाही.
मग कोणी खाल्ले?
फेकले.
हां,
नवीन नवीन दाखवायचं की ना, नवीन आणले ते नवीन पाहुणे.
आणि माझी लय चिडचिड व्हायला लागले यांच्या मुलं. गौरांश पिते का थोडासा? तर आता घेते मी भगवद्गीता वाचायला. थोडंसं वाचलं पाहिजे, अजून टाईम आहे. वाजले 5 वाजून 5 मिनटं आणि भगवद्गीता वाचते. अवतार इग्नोर करा, आंघोळ करायचीच आहे. कुठपर्यंत आलेलं माझं? कुठपर्यंत.
यद्यदाचरति श्रेष्ठस्तदेवेतरो जनः। स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते। श्रेष्ठ पुरुष जो जो आचरण करता है, अन्य पुरुष भी वैसा वैसा ही आचरण करते हैं। वह जो कुछ प्रमाण कर देता है, समस्त मनुष्य समुदाय उसी के अनुसार बरतने लग जाता है। न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्यमवाप्यं वर्त एव च कर्मणि। हे अर्जुन, मुझे इन तीनों लोकों में न तो कुछ कर्तव्य है और न कोई भी प्राप्त करने योग्य वस्तु अप्राप्त है, तो भी मैं कर्म में ही बरतता हूँ। यदि ह्यहं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रिता मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः। क्योंकि हे पार्थ, यदि कदाचित मैं सावधान होकर कर्मों में न बरतूं तो बड़ी हानि हो जाए, क्योंकि मनुष्य सब प्रकार।
तर आता मी ही पुढची पटापट वाचून घेते. पहिला काय वाचलं नव्हतं मी, पण आता जवळजवळ अर्धा तास जास्त मी हे वाचलं आणि मग थोडेसे राऊंड मारलं, म्हणजे चालले थोडंसं. तर असा ग्रहण काळामध्ये मी सगळं केलेलं आहे. आणि पुढं तुम्ही बघालच की मी आंघोळ वगैरे करून, केस वगैरे धुवून मग आपलं बाकीचं रुटीन मी शेअर केलेलं आहे. तर हे असं मी ग्रहण काळ पाळलेलं आहे. पण मला दुपारी एवढी झोप आलेली ना, खूप डेंजरवाली, मग मी थोडंसं झोपून घेतलेलं. तर हे चालतं होतं.
तिकडून जा बाहेरून. एक तर बाहेर निघायचं नाही आणि याचं एक गौरांचं याला सांभाळून सगळं याला बघून ते हां, ग्रहण आहे ना, ते बांधू उद्या आपण.
बाहेर कशाला नाही निघायचं.
ठेव.
कुठे?
तुझ्या कमरेला बांधायचं.
कशाला?
हा, ते दुसरं खराब झालंय ना.
दुसऱ्याला बोलायचं.
याला बघत बघत डोकं फिर. आता बघू, आता संपेल. 6 वाजून 10-11 मिनटं झालेले आहेत आणि 6 वाजून 13 मिनटाचं आहे. तर 6:15 वाजले की मस्त आंघोळी करायला जाणार आता मी. तोपर्यंत 2-3 मिनटं बसते, मग आंघोळी. तर आंघोळी वगैरे करून मी मस्त देवपूजा केली, म्हणजे दिवा वगैरे घासला.
आणि मग भुर्जी बनवली थोडीशी, चवळावडी बनवली आणि जेवलो. गौरांशला जेवण दिलं. आणि आता 8 वाजता, 8 वाजून 18 मिनटं मला वाटते, कारण 8च, तर तेव्हा दिवा लावायचा आहे आज. 4 वाती बनवायच्या आहेत. तर यांनी एक दिवा आणला आहे, तो आम्ही म्हणजे तिथं जाळू आणि पेटवून बाहेर ठेवायचा आहे. आपण मेन दरवाजा असेल ना तिथं बाहेर.
मेन दरवाजाचं रांगोळी बांगोली काढून घे तिथं जराशी.
हा रांगोळी काढू.
हा मग गुढीपाडवा आहे उद्या, जरा तिथं फुल जरा धू, नुसता दिवा ठेवणार निघणार अशी कलपटे.
थोडंसं काहीतरी काढते फुल वगैरे आणि मग तिथं दिवा ठेवून आम्ही निघणार. मोमोज खायचे आहेत मला. जेवले मी, चपात्या बनवल्या मी, लगेच अंघोळ केली आणि तर अजून तयारी करायची आहे मला. कपडे गौरांशला झोपा आलेले आहेत आमच्या. बघू चला. आणि त्याच्यात उद्याची गडबड असणार आहे. छोटासा फुल काढला तरी जमेल ना?
काही चालेल पण तिथं धू जरा, साफसफाई कर.
जा ना मग, जरा धुवा जा ना, मी येते फुल काढायला, जा. आणि हे बघू शकता कोणी कोणी थोडं थोडं म्हणजे जे दुकानदार आहेत ना असे, त्या लोकांनी दिलेलं आहे भंडाऱ्यासाठी दान. तर हे आणि थोडंसं काय मला वाटतं कॅन वगैरे बाबांनी आणले थंड्याचे. हे असं उद्याची तयारी सगळी झालेली आहे. तर उद्या भंडाऱ्याला आहे डाळ भात, मस्त चवळीची भाजी. दिवा पेटवलेला आहे. तर इकडं ईदचं आहे वाटतं हे इथं डेकोरेशन आहे ना
कुठलं?
हे?
गुढीपाडव्याचं बाळूमामाचं मंदिर आहे.
अच्छा, कुठे आहे?
हे काय राईटला.
मला जायचं होतं मंदिरात.
हं.
खूप लोक जातात आपल्या इकडची.
हम्म.
तर इथं असं डेकोरेशन आहे. मला असं वाटलं की ईदचं आहे. दाखवते तुम्हाला मंदिर. किधर है मंदिर?
जेवले तरी जांभळा येतात, काय बोलायचं. हे बघा, हे ना बापरे गर्दी आहे ना, तर गेलो असतो मी.
हो मग काय, आज शनिवार आहे ना.
बाहेरून हात जोडू. तर आम्ही आलेलो आहोत चेंबूरला आणि इकडं पुरं खाऊचच आहे पूर्ण, तिकडून ते इकडं अशी खाऊचे लाईन लागले.
50 बोलल्यानंतर
पण मोमोजवाला कुठे आहे?
तुझ्या मनात काय नाही.
हा बघू चला, पुढं आहे का तो?
पुढं पुढे आहे ना, चला पुढे आहे.
चला बघू. भेटलेलं आहे एवढं शोधून शोधून आम्हाला भेटलेलं आहे एक स्टॉल इथं. तर इथं मोमोज भेटतात. गौरांश बघा, गौरांश बघा, तिकडं तेवढं आम्ही शोधून आलो पण आम्हाला भेटलं नाही, मग इथं भेटलं. आलेले आहेत मोमोज.
पहिले इथे बघ, पहिला इथे बघ ना, इथे बघ पहिला. याला असं
किती पहिला आम्ही आलेलो एकदा पावभाजी खायला अशीच, एकदम पहिला गौरांश किंवा ह्याच्या कितीतरी गौरांश झालेला ना, ए गरम आहे. तर आम्ही आता किती दिवसात ना आलेलो आहोत. कसं आहे? छान आहे. व्हेज मागवलेत, मला चिकनचे नाही आवडत त्याच्यामुळं व्हेज. कसं आहे सोनू? नीट असं काय, असं कोण खातं का? नीट पकड, जवळ घे, खुर्ची जवळ घे. हो पुढं. गौरांशने पुरा ताव मारलेला आहे मोमोजवर. बघा घसरलंय माझं आहे तो. गौरांश काय आहे, छान आहे. आता आम्ही फ्राय सुद्धा मागवलेत,
एकच एकच. Thank you.
तर छान आहेत. आता मी टेस्ट करणार आहे.
पकड चल. कर कर.
गाडीत बसल्यावर त्याला लय बोलबच्चन सुचतात. तर पुरा अंधार आहे.
बघ, मी झोपलाय.
आता चाललोत घरी, 9:30 वाजलेत. लाईट आली का? नाही रे, जाऊ दे. आलाय उजेड इथं.
बघ, मी झोपले, दाखव ना.
हा बघा
गौरांश पाठीमागे झोपलाय.
हा.
झालं, पोट भरलं ना मोमोजने?
आता तर मी काय खाणार पण नाही.
आता तो काय खाणार पण नाही.
आता तरी मग हा.
आता जाऊन झोपणार आहे तो. उद्या कराटे क्लासला जायचंय.
आता समज
मग तिथून आल्यावर पाडवा आहे आपला, काय बोलतात, हा पाडवा, पाडव्याची गुढी उभारायची आहे.
गुढीपाडवा. ए गुढीपाडवा आहे, गुढीपाडवा वर.
गुढी उभारतो ना आपण बाहेर, गुढी गुढी उभारायची.
कशी गुढी?
परत काय बोलतात,
म्हणून मी खाली जाते वरती.
भंडारा संध्याकाळी, पूजा आहे आणि होम आहे.
उद्या पूजा, अजून उद्या पूजा, अजून
हा होम आहे
होम. होम कधी आहे?
उद्या तिथं मंदिराच्या इथं.
उद्या होम, मग उद्या होम, पूजा, अजून भंडारा असं का?
आम्ही बघ कसे लाल लाल दिसते,
बघ.
लाल लाल दिसते.
मी कुठे? मी लाल लाल दिसतोय.
गौरांश कोणाचा डॉक्टर आहे बोलला?
फॅनचं डॉक्टर.
फॅन मध्ये हात घातला होता.
हे बघ, मी पण लाल लाल दिसते बघ.
हा आपण तिकडं लाल लाल.
आहा. गिंग गिंग.
पप्पा गोरे झाले,
नवी काला काल.
तुम्ही काळ्याच्या काळेच आहेत पण.
आम्ही पण गोरेच आहोत ना. पण बघ.
बोल ना भाई.
हे बघ, तुझं पण आहे हे गोल गोल आहे, गोल गोल.
ओके ओके भाई. हा चालेल चालेल, आरामशीर आरामशीर, काही प्रॉब्लेम नाही.
बाय बाय, मी जाणार.
ओके, जेवलो जेवलो आता.